नमस्कार, माझ्या चॅनेलवरती मी आपले मनापासून स्वागत करते. मी आज वेळेचं महत्त्व, वेळ कसा वाचवला पाहिजे याची सर्व, म्हणजे एका अर्थामध्ये म्हणलं तर वेळेचं महत्त्व काय असतं याची गोष्ट सांगणार आहे मी. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ किंवा गोष्ट आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील दिलेल्या बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, म्हणजे मी पाठवलेले व्हिडिओ तुम्हाला त्याचं लगेचच नोटिफिकेशन मिळेल. आता आपण सुरू करूया वेळेचं महत्त्व. एक स्वार आपल्या घोड्याला खरारा करून त्याच्यावर खोगीर घालत असतो. घोड्याच्या एका पायाच्या नालाचा एक खिळा सुटून पडला आहे असे त्याला दिसले, पण तेथे दुसरा खिळा बसविण्याचे काम त्याने मागे टाकले. त्याने दुसरा खिळा बसवलेला नाही आहे घोड्याच्या नालाला, पण तेथे दुसरा खिळा बसवण्याचे त्याने मागे टाकले. काही वेळाने लढाईवर जाण्याचे इशारा देण्याचे शिंग वाजू लागताच तो स्वार आपल्या घोड्यावर बसून लढाईच्या जागेकडे निघाला. तो गेला. त्या फौजेच्या सेनापतीने हुकूम सोडला. सर्वांनी आपले घोडे भरधाव सोडून शत्रूंवरती तुटून पडावे व त्यांचा पाठलाग करावा. हुकमाप्रमाणे तो स्वार आपला घोडा उडवीत उडवीत चालला चालला होता. खिळा पडल्यामुळे सैल झालेला घोड्याचा नाल गळून पडला. त्याने दुसरा खिळा बसवलाच नव्हता आणि त्याच्यामुळं त्याच्या घोड्याचा सैल झालेला नाल गळून पडला व त्यामुळे घोडा लंगडत लंगडत चालू लागला. लंगडताना एका दगडावर त्याचा पाय आपटला. आपटल्यामुळे स्वार घोड्यावरून खाली पडतो व तो शत्रूच्या हाती सापडताच शत्रूने लगेचच त्याला मारले. आणि तात्पर्य किंवा या गोष्टीमधून तुम्हाला काय कळलं, वेळेचं महत्त्व कळलं का, किंवा त्या वेळेला ती गोष्ट नाही केल्यामुळं काय झालं? तुम्ही सांगायच्या आधी तुम्ही कमेंट करून मला सांगा किंवा व्हिडिओ स्टॉप करून मला आधी कमेंटमध्ये लिहा, म्हणजे तुम्हाला गोष्ट कळाली असं होईल. आणि तात्पर्य यातून निघालेलं आहे, जेव्हाचं काम तेव्हा न करता ते आळसाने पुढे ढकलणे ही सवय वाईट आहे ना, वाईट किंवा घातकच म्हणावं लागेल. आणि ज्या त्या टायमाला जी ती गोष्ट नाही केल्यामुळं काय झालं हे आपल्याला या गोष्टीमधून कळलंच असेल नाही का? आणि हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील दिलेल्या बेल आयकॉनवरती पण क्लिक करा. धन्यवाद.